संशोधन विद्यार्थ्यांनी मागील 1.5 ते 2 वर्षांपासून आंदोलने करूनही राज्य शासनाने संशोधन अधिछात्रवृत्ती फेलोशिप मंजूर केलेली नाही. बार्टी सारथी महाज्योती या संस्थेकडे नोंदणी केलेल्या उमेदवारांनी एकत्रितपणे लढण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 24 जून रोजी पुण्यातील महात्मा फुलेवाडा ते आक्रोश आंदोलन आणि त्यानंतर 24 जून ते 2 जुलै या कालावधीमध्ये फुलेवाडा ते मुंबईतील विधानभवनावर पायी लाँगमार्च काढण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनातर्फे बार्टी सारथी महाज्योती या संस्थेच्या माध्यमातून PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली जाते. परंतु शासनाने आदेश प्रसिद्ध केल्यानंतर कोणतीही पूर्वकल्पना न देता अचानक फेलोशिप देणे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे.
महाज्योती वाले, महाज्योती वाले, ऊंचा बोल, अरे ऊंचा बोल, शांत बोले, शांत बोले, शांत बोले, बोले.
शिक्षण नाही म्हणतोय, गरिबाला शिक्षण नाही म्हणतोय. ओ.